अपना बिडो बच्चू कडू हा संपूर्ण परिचित असलेला, महाराष्ट्राला परिचित असलेला बच्चू भाऊ गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहे. राज्यातील शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं, दिव्यांगाचं मानधन वाढ करावं आदी मागण्यासह अन्नत्याग आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे व त्याचे पडसादही मोठ्या प्रमाणात उमटत आहेत. बीड जिल्हा अंबाजोगाई इथे जिल्हाध्यक्ष विलास साळुंके यांच्या नेतृत्वाखाली लोटांगण आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, सर्व मित्र पक्षांनी पाठिंबा दिला व हे आंदोलन जर या आंदोलनाची दखल शासनाने नाही घेतली तर येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी अभिजित लोमटेसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
शेतकऱ्याची निष्क्रिय सरकारचा, निष्क्रिय सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी. बच्चू भाऊ कडू आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
एकट्याशिवाय राहणार नाही.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी.
अरे अपना बिडो.
लबाडीचा सरकार येणारच का? अरे
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा.
जय किसान, जय किसान, जय किसान. बच्चों करो, बच्चों करो, बच्चों करो.
जय जवान, जय जवान, जय जवान, भारत माता की भारत.
जय किसान, जय किसान, जय किसान. जय.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. कोण म्हणतं देणार नाही? लाडक्या बहिणीची फसवणूक करणाऱ्या शासनाचं, अरे लाडक्या बहिणीची फसवणूक करणाऱ्या शासनाचं. अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? निष्क्रिय शासनाचा, अरे निष्क्रिय शासनाचा.
लाडक्या बहिणीची फसवणूक करणाऱ्या शासनाचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे अपने भिडो, अरे अपने भिडो.
जय जवान, जय जवान, वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब अपना भिडो, अपना भिडो.
जय किसान, जय किसान. मातरम, मातरम. जिंदाबाद, जिंदाबाद. बचाओ करो, बचाओ करो.
ते सायकलवाले येऊ द्या, दिव्यांग सगळे येऊ द्या. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी.
हम तुम्हारे साथ हैं. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे देत कसं नाही, देत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
6 दिवसापासून दिव्यांगाचं दैवत माझे नेते वंदनीय बच्चूभाऊ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थळ मोझरी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा आज हा 7वा दिवस आहे. अद्याप ह्या प्रशासनानं किंवा या शासनानं कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आज 7 दिवस पूर्ण झालेत, एक अन्नाचा कणसुद्धा नाही. विशेष म्हणजे भाऊ सोबत त्यांचं पूर्ण कुटुंबही या ठिकाणी उपोषणाला बसलं आहे. या कातडीच्या सरकारला, गेंड्याच्या कातडीच्या सरकारला वटणीवर आणण्यासाठी आता तुम्हा आम्हाला एक होऊन शेतकऱ्याच्या पोराला, कष्टकऱ्याच्या पोराला रस्त्यावर येऊन आता ही लढाई लढावी लागणार आहे, एवढं या ठिकाणी बोलतो.
संबंध जिल्ह्यामध्ये अतिशय ताकदीनं धारूर असेल, अंबाजोगाई असेल, बीड असेल, माजलगाव असेल, या प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बच्चूभाऊचा शेवटचा मावळा, शेवटचा दिव्यांग आज अतिशय ताकदीनं या ठिकाणी आंदोलन करायला लागला आहे. या शासनानं, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या टायमिंगला त्यांनी सांगितलं शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा आणि कोरा करू, परंतु अद्यापर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा तर करायचं सोडाच, परंतु निव्वळ निव्वळ शेतकऱ्याची कर्जमाफी नाही, दिव्यांगाचं मानधन वाढ नाही, अशा अनेक सरकारच्या दिशाभूल या कामामुळं अतिशय जनता हळूहळू गेली आहे. येणाऱ्या काळात चुकीच्या माध्यमातून तुम्ही जरी सरकारमध्ये बसला असाल तर येणाऱ्या काळात आम्ही मित्र पक्षाला घेऊन सोबत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढी या ठिकाणी विनंती सांगतो. आणि आज या ठिकाणी अतिशय राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि इतर शिवसेना असेल, इतर जानकर साहेबांचा राष्ट्रीय समाज पक्ष असेल, असे शेतकरी संघटना असेल, अतिशय ताकदीने आमच्यासोबत सर्वजण मिळून सोबत आलात. माझे दिव्यांग बांधव अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्यासोबत आले, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा सर्व खरं तर अभिनंदन करणार आहे. कारण का आता रस्त्यावरची लढाई खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला सर्वांना मिळून लढायची आहे. मित्रांनो, आता बघताय काय सामील व्हावं लागेल आपल्याला, या सरकारला जागा करावं लागेल, म्हणून आपण सर्वांनी एक होणं गरजेचं आहे आणि ह्या लढा लढण्याची गरज आहे, म्हणून एवढे या ठिकाणी बोलतो आणि धन्यवाद बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठे साहेब, बच्चूभाऊ कडू आपल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी गेल्या 6 दिवसापासून साठे साहेब, बच्चूभाऊ कडू यांचं गेल्या 6 दिवसापासून आंदोलन चालू आहे आणि सरकार मात्र याला गंभीरता नाही, फक्त आश्वासन देत आहे. काय वाटतंय, अंबाजोगाई सुद्धा आंदोलन लोटांगण होत आहे, आपण सहभागी झाला?
या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं सर्व दिव्यांग बांधवांनी आणि भगिनीने एक लोटांगण आंदोलन या ठिकाणी सुरू केलं आणि गेल्या 6 दिवसापासून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आपल्या सर्वांना एक महाराष्ट्राला ओळख आहे की दिव्यांगासाठी काम करणारे दिव्यांगाचे मायबाप अशी ज्यांची ओळख आहे असे बच्चूभाऊ कडू हे गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाचे नेते या ठिकाणी या प्रसंगी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सरकार येऊन 6 महिने झालं, परंतु ज्या ज्या योजना या ठिकाणी त्यांनी घोषणा केली होती त्या सर्व योजना या ठिकाणी बंद पडण्याच्या मार्गावर या ठिकाणी आहेत. आपण तहसीलच्या माध्यमातून पाहिलं तर महाडीबीटीच्या माध्यमातून कितीतरी जे काही श्रावणबाळ योजनेचे, संजय गांधी निराधार योजनेचे किंवा अपंग योजनेतले जे काही लाभधारक आहेत त्यांना महाडीबीटीच्या नावाखाली त्यांची हेळसांड त्या ठिकाणी होत आहे. 8-8 महिने त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अनुदान मानधन त्या ठिकाणी दिलं जात नाही. आणि बच्चूभाऊ ज्या विषय घेऊन या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहेत की शेतकरी या ठिकाणी अडचणीत आहे.
आपण पाहतो की निसर्गाचा समतोल असमतोल असल्यामुळं या ठिकाणी कधी पाऊस जास्त पडतो, कधी कमी पडतो. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी होती की या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. मी या आपल्या माध्यमातून आवर्जून सांगू इच्छितो की ज्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते त्यावेळी कर्जमाफी दिली आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम उद्धवजी ठाकरे साहेबांनी या ठिकाणी केलं. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जर आपण पाहिलं की महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा त्या ठिकाणी कोरा करू, परंतु ते कुठं या ठिकाणी पाहायला मिळत नाही. उलट त्यांचं ज्या ज्या योजना आहेत, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर लाखो महिलांचे अनुदान या ठिकाणी त्यांनी बंद केलेले आहेत. म्हणजे फक्त घोषणा, फसव्या घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी शून्य त्या ठिकाणी करायचे. कितीतरी शिवभोजन सारखी योजना असेल किंवा या ठिकाणी श्रावणबाळ, संजय गांधी निराधार अपंग किंवा शेतकऱ्याला दिल्या जाणाऱ्या ज्या काही योजना आहेत, MREGSच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या ज्या काही विहिरी दिल्या जातात त्या विहिरीचं आंदोलन, त्या विहिरीचं अनुदान गेल्या एक एक दीड दीड वर्षापासून त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेले नाही. त्यामुळं अतिशय जनता या ठिकाणी त्रस्त आहे. शेतकरी असतील, सर्वसामान्य माणसं असतील किंवा मजूर वर्ग असेल, माता भगिनी असतील, या प्रशासनाला, या शासनाला सर्व त्रस्त झालेले आहेत. कारण कुठलीच योजना या ठिकाणी प्रभावीपणे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवली जात नाहीत. तरुण जर पाहिला तर या ठिकाणी हताश झालेले, त्यांच्या हाताला काम नाही, नोकरीची संधी त्यांच्यासमोर कुठलीच नाही, उद्योगधंद्यासाठी त्या ठिकाणी कर्जाच्या संदर्भातली कुठली ठोस भूमिका नाही. अशा विविध अडचणीत सापडलेल्या जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी या राज्याचे जे प्रमुख आहेत बच्चूभाऊ कडू, जे प्रहार संघटनेच्या माध्यमातून अपंगाच्या अश्रू पुसण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात आणि अशा गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग ते आंदोलन करत आहेत. खरोखरच या जनतेतील सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार संघटनेचे जे अपंग व्यक्ती आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे आंदोलन आहे, राज्यभरातील सर्व जनतेला मी विनंती करतो की आपण त्यांच्या पाठीमागं हा लढा उभा केला पाहिजे आणि आपले प्रश्न शासनाने दखल घेऊन तात्काळ ते सोडवले पाहिजे, अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय प्रहार.
रावसाहेब देशमुख साहेब, गेल्या 6 दिवसापासून बच्चूभाऊ कडू आंदोलन करत आहेत. सरकार फक्त आश्वासन देत आहे परंतु लेखी हमी देत नाही. आणि बच्चूभाऊन तिथून सांगितले उपोषण स्थळापासून जोपर्यंत शासन लेखी हमी देत नाही शेतकऱ्याच्या कर्जमाफी, दिव्यांगाचे प्रश्न किंवा इतर प्रश्न जोपर्यंत लेखी हमी देत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं आहे. आपणास काय वाटतं?
या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकरी तर सोडून द्या, पण ज्या समाजातला अतिशय दीनदुबळा वर्ग आहे, जो वर्ग आहे या ठिकाणी आपण जे पाहतात की काठी घेऊन हे सगळे लंगडे पांगडे आंधळे खुळे सर्व या दिव्यांगनाला सुद्धा आज महाराष्ट्राची चिंता व्यक्त म्हणजे चिंता करावं लागायली की महाराष्ट्र कुठल्या दिशेने चालला आहे, ही सरकार कोणचं आहे? ही सरकार म्हणजे बोगस यंत्रणेवरचं, बोगस मतावरचं EVMचं सरकार आहे या ठिकाणी. त्याच्यामुळं हे अतिशय बोगस सरकार असल्यामुळं कुठल्याही विषयाची अंमलबजावणी नाही, कुठल्याही विषयाचा काही कुणाला कुणाचा पांगपोस नाही, कुणाचा माणसात माणूस नाही. सरकारमध्ये आज नुसते सरकार सोडून द्या, नुसते दलाल वाढलेत. फक्त हे दलालांचं सरकार या ठिकाणी झाल्यामुळं एक बच्चू कडू सारखा एक लढवाय प्रहारचा सरसेनापती महाराष्ट्र राज्याचा प्रमुख या ठिकाणी चिंतेनं व्याकुळ होऊन आज त्या ठिकाणी ते उपोषणाला बसलेत. आणि जर मायबाप जनतेला मी विनंती करून सांगतो, ह्यांच्याकडे बघा, गाड्यावर आलेत, कुणी काठीवर आलेत, कुणी बारके लेकर आहेत, हे उंची 3 फुटाच्या उंचीचे माणसं, 2 फुटाच्या उंचीचे माणसं जर शेतकऱ्याचा कळवळ्यानं प्रश्न मांडत असतील तर सर्वसामान्य माणसांना माझी विनंती आहे, या प्रहारच्या आंदोलनामध्ये प्रत्येकानं झोकून द्यावं. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत सर्वांनी याला चांगला पाठिंबा द्यावा आणि उद्याचे महाराष्ट्राचे गंभीर प्रश्न आहेत हे सुटावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कडू 6 दिवस झाला आज अन्नत्याग आंदोलन करतेत आणि त्या आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे. आणि या शासनानं नुसता शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणला, दिव्यांगाला पगारी नाहीत, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देतो म्हणले, त्यांनी 1500 रुपये दिले. अशा फुकटच्या नुसत्या घोषणा दिल्या. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी 2 लाखापर्यंत कर्जमाफी दिली होती, त्याला दिलदार मुख्यमंत्री लागतो आणि शेतकऱ्याचा कैवारी हा उद्धव साहेब होते. हे सरकारने नुसत्या फसव्या घोषणा दिलेल्या आहेत, म्हणून आम्ही प्रहार संघटनेला बच्चू भाऊला पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्याचे कैवारी आदरणीय बच्चूभाऊ कडू या शेतकऱ्यांच्या उपोषणासाठी, निराधाराच्या पगारीसाठी व सर्वसामान्याच्या न्यायासाठी बसले. त्यामुळं या भागातील संबंध शेतकरी, मजूर, दिव्यांग, अपंग, निराधार या मोर्चात प्रहारच्या सामील होऊन उभा राहिलेले आहेत. आज या शासनाला या सर्वसामान्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसे नाहीत, दिव्यांगाच्या पगारीला पैसे नाहीत, पण जे गुत्तेदार करतात त्यांचे बिलं काढण्यासाठी यांच्यापाशी कोट्यवधी रुपये. हे कुठलं सरकार आहे? हे सरकार नसून या ठिकाणी एक बसलेलं बांडगुळ आहे. या सरकारचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चू भाऊ गेली 6 दिवस अन्नत्याग आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत. 11 तारखेला या राज्याचे नेते आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आदरणीय बच्चूभाऊंना पाठिंबा दिलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातला राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता, शेतकरी वर्ग यांनी देखील सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. हे सरकार अतिशय निष्क्रिय सरकार ठरलेलं आहे, हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. आणि फसवणूक करून EVMमध्ये घोटाळा करून हे सरकार बसलेलं आहे. या सरकारचा धिक्कार करण्यासाठी महाराष्ट्रातली जनता व सर्व नागरिक, शेतकरी, दिव्यांग बांधव एकत्र निषेध करत आहेत. आणि आज देखील या अंबाजोगाई शहरामध्ये देखील आमचे सहकारी मित्र विलासभाऊ काळुंके यांच्या माध्यमातून हे लोटांगण आंदोलन करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी आले, त्याबद्दल मी सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आभार मानून या लोटांगण आंदोलनाला पाठिंबा देतो.
या ठिकाणी बच्चूभाऊ हे प्रहार संघटनेचे सर्वे सर्वा सरसेनापती यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. एक उपोषण त्या ठिकाणी त्या माध्यमातून सुरू आहे. आणि या ठिकाणी लोटांगण आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन आपण पाहिलं. आत्ता खऱ्या अर्थानं जे शेतकरी कष्टकरी जो आहे, शेतमजूर युवक युवती, तरुण तरुणी, त्याचबरोबर विद्यार्थी आणि त्याचबरोबर जे आहे सर्व क्षेत्रामध्ये एक निराशेचं वातावरण आहे. राजकर्ते जे आहे एक वेगळ्याच माध्यमातून दंग आहेत, त्यांना सर्वसामान्यतः शेतकरी कष्ट काही पडलेलं नाही. एक निष्क्रिय सरकार म्हणून आपण त्याच्याकडे आज पाहतो. खऱ्या अर्थानं काय घोषणा करतंय, काय राबवतंय, काय चाललंय काय, लक्षात घ्या. आपण जर उघड्या डोळ्यानं जर पाहिलं, एक विदारक परिस्थिती सध्याची कंडिशन येऊन बसलेली आहे. पण इतकं वारेमाप घोषणा द्यायच्या पण करायचं मात्र काहीच नाही. सातबारा कोरा म्हणायचं आणि शेतकरी कष्टकचा बोरा वाजवायचा, हे जर हे शासन करत असेल, मराठा शावासन संभाजी ब्रिगेड सर्वसामान्याच्या वतीने मी त्यांचा धिक्कार करतो. आणि ह्या आंदोलनाला एक सज्जतेने जे आहे, एक सज्ज असं सर्व माध्यमातून सर्व स्तरातून जे आहे पाठिंबा व्यक्त करतो. सर्वांच्या मनामध्ये जे काय आहे ते हे आंदोलनातून व्यक्त होत आहे. ह्याला वाचा फोडायचं काम या माध्यमातून चालू आहे. सर्व संघटना जे आहे, सर्व पक्ष जे आहे याला पाठिंबा देत आहेत. हे आंदोलन एक धसास काय, हे आपला जो प्रोग्राम जे आहे, हे जे प्रश्न सर्वसामान्याचे हे धसास लावण्यासाठी आपण सर्व एक येऊ आणि यासाठी जे आहे आपण बच्चूभाऊ कडू यांना एक पाठिंबा देऊ, एवढंच या ठिकाणी व्यक्त होतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीमराय. धन्यवाद.
लोटांगण आंदोलनामध्ये महिला आपण सहभागी झालात, काय वाटतं आपल्याला?
भाऊंसाठी आम्ही फक्त आता अंबाजोगाई दाखवली, आम्ही दिल्ली बंद केली ती, ही तर फक्त अंबाजोगाई आहे. त्यांच्यासाठी आम्ही कोण कशा कोणचं काय करताल ते आम्ही सांगू शकत नाहीत. अपंग म्हणजे काय यांना अजून त्यांचं महात्म्यच माहीत नाही आहे. अपंग कोण आहेत हे त्यांना अजून कळालेलंच नाही आहे. ज्या वेळेला रस्त्यावर उतरतील का अपंग, त्यावेळेला कळेल की हे अपंग का आहेत ती.
मराठ्याचे संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी बच्चूभाऊ कडू यांच्या भेट दिली व काल त्यांनी बाईट देऊन सांगितली सगळ्या सगळ्या समाजाने, सगळ्या जातींनी बच्चूभाऊच्या पाठीशी व शेतकऱ्याच्या पाठीशी कर्ज माफीसाठी सगळ्यांनी उभा टाकावं. कारण का त्या जात धर्म पात पात शेतकरी ही एक जात आहे. शेतकरी ही जवळपास सगळ्याला पोचणारा शेतकरी आहे. शेतकरी जिवंत राहिला तर देश जिवंत राहील, हे त्या संदेशातून सांगितलं आहे. म्हणजे ह्या सरकारचा निषेध जाहीर निषेध करतो.